जसं की आता मोदी साहेबांनी सांगितलं त्या पद्धतीनं महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वातील महायुती सरकारला एक वर्ष पूर्ण झाल्याबद्दल आजची ही पत्रकार परिषद आहे जसं की आपल्या सगळ्यांना माहीत आहे की आजच्याच दिवशी एक वर्षापूर्वी महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब माननीय अजितदादा साहेब आणि माननीय एकनाथी साहेब यांनी महायुतीचं सरकार स्थापन या महाराष्ट्रामध्ये केलं होतं आणि तेव्हापासून आजच्या तारखेपर्यंत महाराष्ट्र ज्या पद्धतीनं वेगामध्ये आपलं यशाची प्रगतीची कर्तृत्वाची नेतृत्वाची दौडदौड करतो आहे त्या पद्धतीनं एक वर्षामध्ये महाराष्ट्राच्या सामान्य घटकातल्या किंवा महाराष्ट्रामधल्या जनसामान्य जनतेच्या हिताच्या अनेक योजना मान्य देवेंद्रजींच्या नेतृत्वातील या सरकारने महायुक्ती सरकारने घेतलेल्या आहेत या लोकउपयोगी योजनांच्या माध्यमातून या महाराष्ट्रातल्या संपन्न जनतेला त्याचा अनेक अर्थाने फायदा होतो आणि मग याचाच एक भाग म्हणून महाराष्ट्राच्या लोकप्रिय मुख्यमंत्र्यांनी घेतलेल्या अनेक निर्णयांचा आपल्या जिल्ह्याला पण फायदा झाला आहे आपल्या जिल्ह्याला पण एक वर्षामध्ये मागच्या कालखंडामध्ये महाराष्ट्राच्या या महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून मराठवाड्याच्या न्याय हक्काच्या पाण्यासाठीचं कृष्णा मराठवाडा सिंचन प्रकल्पासाठीचं साधारणतः अकरा हजार सातशे कोटी रुपयाची प्रशासकीय मान्यता ही याच सरकारच्या माध्यमातून आपल्याला प्राप्त झालेली आहे आणि हा कृष्णा मराठवाडा सिंचन प्रकल्प असेल किंवा तीर्थक्षेत्र आपलं आई भवानीचा मंदिर असेल या तीर्थक्षेत्रापासून रेल्वे मार्गासाठी सुद्धा रेल्वेला तुळजापूरसोबत जोडून तुळजापूरला राष्ट्रीय नकाशावर आणण्याचं काम आणि या माध्यमातनं राज्य सरकारचा वाटा देण्याचं काम याच देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या सरकारच्या माध्यमातून झालं हे आपल्या धाराशिव जिल्ह्यासाठीची दीर्घकालीन अशी मोठी उपलब्धी आहे आणि या उपलब्धीच्या माध्यमातून राज्य सरकारनं बत्तीसशे पंच्याण्णव कोटी रुपये इतका निधी इतक्या निधीला प्रशासकीय मान्यता महाराष्ट्र राज्य सरकारनं दिलेली आहे आणि त्याच्या किमतीचा पन्नास टक्के दे देखील देण्यास राज्य सरकारनं मंजुरी दिली त्यामुळं आई बुधभवानीच्या दर्शनासाठी येणाऱ्या देशभरातील जगभरातील भक्तांचा त्यांच्या मुक्ती मारण्यासाठीचा एक जोडण्याचा मोठा मार्ग रेल्वे मार्गामुळं महाराष्ट्रातल्या जनतेला देशातल्या जनतेला उपलब्ध झाला आहे आत्तापर्यंत आपण धाराशिवपर्यंत रेल्वेच्या विषयाने संबंधित होतो परंतु आता हा मार्ग आई तुळजाभवानीच्या मंदिरासमोरून किंवा तुळजापूरमधून जातो ही आपल्यासाठी या सरकारच्या माध्यमातून मिळालेली मोठी उपलब्धी आहे जसं की आपल्या सगळ्यांना माहीत आहे की आपल्या धाराशिव जिल्ह्यामधलं खूप कालाखंडापासून चर्चेत असलेलं वैद्यकीय महाविद्यालय तर असं शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि त्या वैद्यकीय महाविद्यालयाचं संकुल उभारण्यासाठीचं साधारणतः एकतीस एकर जमीन ही आपल्याला या राज्य सरकारच्या माध्यमातून मिळालेली आहे आमदार राणा जगजितसिंह पाटील साहेब असतील आणि प्रशासनातले किंवा मंत्रालय स्तरावरचे त्या स्तरा त्या विभागाचे त्या त्या विषयाचे जे काही मंत्रीगण असतील यांच्या माध्यमातून आपल्याला या जागेसाठी साधारणतः चारशे तीस कोटी रुपयाचा निधी देखील मंजूर झालेला आहे आणि ही जागा धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गाला लगत आहे त्याच्यामुळं शहरालगत असलेले हे वैद्यकीय महाविद्यालय संकुल या संकुलामुळं स्वाभाविकचपणे या धाराशिव शहराचा एक भागापुरता किंवा धाराशिव शहराच्या समतोल पद्धतीने जर आपण बघितलं तर एक मोठी वास्तू मोठी इमारत आणि लोकांच्या जनसुविधेसाठीची ही वास्तू या शहरात झाल्यामुळं नक्कीच आपल्याला याचा दादा त्याचा फायदा होतो आपल्यासोबत आपल्या मागच्या एका बैठकीमध्ये मागच्या एका सभेमध्ये देशाचे तंत्र गृहमंत्री माननीय अमित भाई शहा यांनी सभेमध्ये जाहीर केलं की आई भवानीच्या या मंदिराचा वारसा आपण वैश्विक दर्जाचा निर्माण आणि असा वैष्णिक दर्जाच्या मंदिराच्या निर्माणासाठी राज्य सरकारकडनं आपल्याला अठराशे पासष्ट कोटी रुपये सुद्धा याच नजीकच्या वर्षामध्ये आपल्याला प्राप्त झाले तुळजापूर विधानसभेचे लोकप्रिय मान्य आमदार राणादादांच्या प्रयत्नातून वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून आणि वेगवेगळ्या संकल्पनांच्या माध्यमातून राज्य सरकारने त्यांच्या वेगवेगळ्या विनंतींना मान आम्ही ही महाराष्ट्र सरकारच्या बैठकीत करू हा निधी आपल्याला मंजूर झाला हा देखील मागच्या एक वर्षाच्या तीनशे पासष्ट दिवसाच्या कामगिरीतला एक मोठा टप्पा आपल्याला समजता येईल आणि त्याच्यासोबत भूसंपादनासाठी तीर्थक्षेत्र विकासाच्या माध्यमातून जो विकास होणार आहे त्याच्या भूसंपादनासाठी सुद्धा साधारणतः पाचशे कोटीपेक्षा अधिकची तरतूद या विषयात केलेली आहे आणि प्रारंभिक कामासाठी अठ्ठावीस कोटी रुपयेसुद्धा आपल्याकडं याच माध्यमातून उपलब्ध झाले अशा अनेक ना अनेक गोष्टी महाराष्ट्राच्या लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या एक वर्षाच्या कालखंडामध्ये आपल्या जिल्ह्याला प्राप्त झालेले आहेत जसं की आपल्या सगळ्यांना माहीत आहे की तांत्रिक वस्त्रोद्योगसाठी टेक्निकल टेक्स्टाईल या विषयासाठीची सुद्धा साधारणतः चोवीस कोटी रुपयाची पायाभूत सुविधांची कामं आत्ता आपल्याकडं चालू आहेत ती कामं प्रगतीपथावर आहेत आणि अनेक टेक्स्टाईल टेक्निकल टेक्स्टाईलच्या कंपन्यांसंदर्भात महाराष्ट्र राज्याच्या उद्योग मंत्र्यांच्या आणि महाराष्ट्राच्या टेक्निकल टेक्स्टाईलच्या संदर्भातल्या टेक्स असलेल्या कामगारांच्या अनेक बैठका या विषयाला झालेल्या आहेत आणि त्याच्यातनं मला असं वाटतं की या टेक्निकल टेक्स्टाईलच्या माध्यमातून आपल्या शहरामध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये साधारण एक साडेसात ते आठ हजार लोकांना रोजगार उपलब्ध होऊ शकतो ही सुद्धा या एक वर्षातल्या मान्य देवेंद्रजींच्या मान्य देवेंद्रजींच्या सरकारच्या माध्यमातून आपल्याला आपल्या धाराशिव जिल्ह्याला प्राप्त झालेली आहे पी एम ए जी पी सी एम ए जी पी याच्या माध्यमातून आपण सगळ्यांना प्र माहीत असेल ही खूप उद्योजकांसाठी व्यावसायिकांसाठी खूप चांगली योजना आहे याच्या सुद्धा अठराशे उद्योगांना अठराशे उद्योगांना या योजनेचा लाभ झालेला आहे महाराष्ट्राच्या या महायुतीच्या लोकप्रिय सरकारच्या माध्यमातून धाराशिव जिल्ह्यातल्या जनतेचं जीवनमान उंचवण्यासाठी ज्या वेगवेगळ्या घोषणा वेगवेगळ्या योजना आणि वेगवेगळ्या प्रकल्पांची महाराष्ट्राने आत्तापर्यंत सुरुवात केली त्याच्यातला काही टप्पा काही भाग म्हणून आपल्या जिल्ह्याला पण त्याचा लाभ झाला आजच्या या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आपण हेच सगळ्यांना सांगू इच्छितो की हे सरकार गतिमान सरकार आहे सुशासन असलेलं सरकार आहे आणि या सरकारच्या माध्यमातून आपण जनसामान्यांचे प्रश्न सोडवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करतो आरोग्य मंत्रालयाच्या अंतर्गत पाचशे बेडच्या जिल्हा सामान्य रुग्णालयाच्या इमारतीसाठी सुद्धा याच सरकारच्या माध्यमातून दोनशे तीस कोटी रुपये प्राप्त झाला आणि या पाचशे बेडच्या रुग्णालयाच्या विषयानं पुढे जाऊन आपण असं ठामपणे डोसपणे असं सांगू शकतो की ग्रामीण भागातलं आरोग्य व्यवस्था किंवा धाराशिव जिल्ह्यातली आरोग्य व्यवस्था या प्राप्त निधीच्या माध्यमातून किंवा या वेगवेगळ्या पद्धती इन्फ्रास्ट्रक्चरल डेव्हलपमेंटच्या माध्यमातून आरोग्यवरच्या खर्चाच्या माध्यमातून ग्रामीण भागामध्ये आरोग्याचे जे अवेरडेस तयार होतो यात सुद्धा लोकांमध्ये आरोग्याची जागृती लोकांच्या आरोग्याचे प्रश्न बहुतांशी भेटण्याचा सुटण्याचा प्रयत्न या योजनांच्या माध्यमातून आपल्याला करता येऊ शकतो याचाही लाभ आपल्याला या माहिविद्यालय सरकारकडनं या धाराशिव जिल्ह्यासाठी झालेला आहे शासकीय आयुर्वेद आयुर्वेदिक महाविद्यालयाच्या सुसज्जित शस्त्रक्रियेसाठी सुद्धा शस्त्रक्रिया कक्षासाठी साधारणतः एकोणचाळीस पॉईंट पन्नास कोटी रुपये इतका निधी आपल्याला उपलब्ध झालेला आहे आणि आपल्या सगळ्यांना माहीत आहे की अतिवृष्टीच्या माध्यमातून मागच्या अतिवृष्टी कालखंडामध्ये दोन तीन महिन्यापूर्वी जी अभूतपूर्व अशी पावसामुळे जी परिस्थिती आपल्या दादाशूर जिल्ह्यामध्ये दुर्दैवाने उद्भवली याच्यामध्ये सुद्धा भरीव असा निधी म्हणून महाराष्ट्र सरकारने मान्य देवेंद्रजींच्या नेतृत्वातील या माहितीच्या सरकारने साधारणतः शहात्तर हजार नऊ लाख शहात्तर हजार शेतकरी बांधवांना बाराशे अठ्ठ्याहत्तर कोटी रुपयाची मदत थेट आर्थिक मदत या माहितीच्या सरकारने के केलेली आहे आणि संकट काळामध्ये सुद्धा बळीराजाला मोठा दिलासा देण्याचं काम महाराष्ट्राच्या लोकप्रिय मुख्यमंत्र्यांच्या या सरकारने केलेलं आहे आपल्याला जसं की आपल्या सगळ्यांना माहीत आहे कृष्णा मराठवाडा सिंचन योजनेचा टप्पा टप्पापूर्ण सहाच्या कामाला सुद्धा महाराष्ट्राच्या सरकारने मंजुरी दिलेली आहे आणि त्याच्यामुळं उमरगा भागातील सुद्धा नागरिकांना या पाण्याचा लाभ होणार आहे ते त्या भागातील सुद्धा क्षेत्र जे आता उलिताखाली येणार आहे आपल्याकडं अनेक वर्षापासून प्रलंबित असले निम्नतीर्णा प्रकल्प किंवा निम्नतीर्णा उपसा सिंचन योजना याच्या दुरुस्तीसाठी सुद्धा या सरकारने एकशे तेरा कोटी रुपयाचा निधी दिलेला आहे आणि आपल्या सगळ्यांना माहीत असेल की मान्य मंत्री श्री राधाकृष्णजी विखे पाटील असतील तत्कालीन तत्कालीन त्या काळचे त्याचे सचिव असतील ते आणि मान्य आमदार राणादादा आणि आम्ही सगळी टीम आमच्या उपस्थितीमध्ये तिथं कार्यक्रम घेऊन आपण हा दुरुस्तीचा निम्न तेरणाचा जो प्रश्न होता सुद्धा आता संपुष्टात आलेला आहे वे वेगवेगळ्या विषयाच्या माध्यमातून संजय गांधी निराधार आ, श्रावण बाळ निवृत्ती वेतन यातील नऊ हजारपेक्षा अधिक लाभार्थ्यांच्या घरी जाऊन आपल्या जिल्ह्यामध्ये के वाय सी पूर्ण करण्यात आलेली आहे सुद्धा याच सरकारच्या माध्यमातून आपण करू शकलो याच्यामुळं ज्या लाभार्थ्यांना संजय गांधी असेल किंवा श्रावण बाळ निवृत्ती पेन्शन योजना असेल या सगळ्या योजनांची जी काही के वाय सी नसल्यामुळे जी काही अडचण त्या लाभार्थ्यांची होती ती अडचण सुद्धा याच एक वर्षाच्या तीनशे पासष्ट दिवसाच्या कालावधी आपण अडचण अडचणीच्या बाहेर आपण येऊ शकलो पंचावन्न वर्ष तुम्ही असलेली करणूरची योजना आपल्या सगळ्यांना माहीत असेल तुरुज पंचावन्न वर्ष तुम्ही असलेली करणूरची योजना या योजनेला सुद्धा दुरुस्तीचं काम युद्ध पातळीवर सुरू आहे एकोणतीस कोटी पासष्ट लाख रुपयाच्या निधीतून हे काम सुरू आहे आणि तीन हजार त्या आसपासचं हेक्टर हेक्टरचं क्षेत्र या योजनेमुळं पुरे दाखली येणार आहे योजना प्रकृती त्या नुकीचं काम सुद्धा आता प्रगती पथावर आहे त्याचं काम नृत्य मातळीवर सुरू आहे एकोणतीस कोटी पासष्ट लाख रुपयाच्या निधी हे काम सुरू आहे आणि या योजनेवर साधारणतः तीन हजार सहाशे किंवा पाचशे एक्टर क्षेत्र हे ओलिता खाली येणार अशा एक ना आपल्या जिल्ह्याला आपण पूर्ण करून घेतोय त्याच्यासाठी भारतीय जनता पार्टीचे नेते भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी या योजना महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून मान्य आमदार प्रयत्न करतोय शासनाचा या सगळ्या योजनांना किंवा मी तर असं म्हणेन की शासनाकडं आपण जेवढे प्रस्ताव किंवा वेगवेगळे विषय वे आपण वे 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 शासनाकडं मांडतो त्या सगळ्या योजनांना मान्य लोकप्रिय ने, नेतृत्व देवेंद्र फडणवीस साहेब या किंचितही वेळ न लावता विना विलंब धाराशुलकरांना जे हवं ते त्यांनी द्यावं अशा पद्धतीनं धाराशिवकरांवर त्यांनी आपला विश्वास दाखवलेला आहे याच्यासाठी मी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं महाराष्ट्रातील महायुती सरकारला नेतृत्वातील सरकारला माननीय अजिदाला नेतृत्वातील सरकारला एक, एक वर्ष पूर्ण झाले भारतीय जनता पार्टीच्या वतीनं या जिल्ह्याचा एक नागरिक म्हणून एक पक्षाचा अध्यक्ष म्हणून मी त्यांचं खूप खूप अभिनंदन करतो आणि त्यांचे आभार मानतो की धानाशिवकरांना मागच्या तीनशे पासष्ट दिवसातल्या आपल्या नेतृत्वातील बहुतांशी प्रमाणामध्ये लाभ झाला मी आभार मानतो आणि आमदार पाटील साहेबांचे मी आभार मानतो कोणत्या भाषेत त्यांनी पाया रचला आणि कळस लावला इतक्या छान पद्धतीने महाराष्ट्राचं सरकार आपल्या पाठीशी आहे मला वाटतं की मी ज्या पद्धतीनं आता आपल्या समोर धाराशिवच्या आपल्या माध्यमातनं हे सगळं वर्तमानपत्र वर्तमानपत्रात असेल टीव्ही व्ही माध्यमात असेल जे धाराशिवकर या वर्तमानपत्रात आणि टीव्हीच्या व्हीच्या माध्यमातून ही सगळ्या पत्रकार परिषदा पाहतात त्यांच्या सगळ्यांच्या वर्षी महाराष्ट्राच्या